नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची एकंदरीत ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे किंवा कोणत्या दिशेने तुम्ही जात आहात. या सगळ्या गोष्टी आपण ह्या रीडिंगद्वारे पाहणार आहोत. King of Pentacle, Six of Pentacle, Six of Wand, Five of Cup आणि त्याच्या पुढे हे एक कार्ड येऊ इच्छित, Five of Sword, five five six six अशी ऊर्जा इथे आहे. हे जे सिक्स सिक्सचं पोर्टल येणार आहे ते तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ते यश देणारं आणि भरपूर पैसा किंवा भरपूर मदत, तुम्हाला भरपूर योग्य मार्गदर्शन, तुमची प्रगती होण्यासाठी तुम्हाला काही ना काही मदत मिळू शकते किंवा तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाता येईल. असं हे साहसाचं पोर्टल तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. इथे सिक्स सिक्स फाय फायची ऊर्जा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचे देवदूत मार्गदर्शन करत आहेत, ते तुमच्या बरोबर आहेत आणि तुम्हाला असे नंबर्स दिसू शकतील, repeated numbers. Friendliness, aloneness, ripeness. King of Pentacle, Six of Pentacle आणि खाली फ्रेंडलीनेसचं हे कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की तुमची शिवशक्ती संतुलित होत आहे, सकारात्मक नकारात्मक ऊर्जा संतुलित होत आहे. याचा अर्थ काय की आधी ज्या गोष्टी तुमची जी नकारात्मक बाजू आहे किंवा जे तुमचे दुर्गुण आहेत ते तुम्ही स्वीकार करत नव्हतात, तर आता तुम्हाला त्याबाबत काही तक्रार नाहीये की तुम्ही स्वीकार केलंय की हो, हे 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 गुण आणि हे हे दुर्गुण माझ्यामध्ये आहेत आणि या दोन्ही गुण आणि दुर्गुण या दोन्ही गोष्टींना बरोबर घेऊन तुम्ही पुढे जात आहात. यामुळे तुम्हाला सर्व बाजूने एक सकारात्मक माहोल मिळत आहे किंवा सर्व प्रकारची माणसं तुम्हाला मदत करत आहेत, कारण तुम्ही तुमच्या आतली जी नकारात्मक बाजू आहे, तुमचे जे दुर्गुण आहेत ते स्वीकारल्यामुळे तुम्ही बाकीच्या माणसांना सुद्धा स्वीकारत आहात. तुम्ही हे मान्य केलेलं आहे की सर्व प्रकारची माणसं असतात आणि सर्वच प्रकारची माणसं महत्त्वाची आहेत. हे तुम्हाला मान्य झाल्यामुळेच तुम्हाला सर्व बाजूनी मदत मिळत आहे, मार्गदर्शन मिळत आहे आणि तुम्ही आता अशा एका भूमिकेमध्ये आलेले आहात जिथे तुम्हाला ज्ञानप्राप्ती सुद्धा झालेली आहे, समृद्धी आहे आणि तुम्ही इतरांना योग्य मार्गदर्शन करू शकता आणि तुम्हाला लोकांचं प्रेम सुद्धा मिळत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि समृद्धी इतकी आहे की तुम्ही इतरांना देऊ शकता. मग ते ज्ञान असू शकतं किंवा पैसा, जे काही तुमच्याकडे आहे ते भरभरून असल्यामुळे तुम्ही इतरांची मदत करू शकता आणि शिवाय तुम्हाला सुद्धा असं वातावरण मिळेल जी जिथे लोकांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. जिथे कुठे दुःख मिळालं होतं किंवा काही नात्यांमध्ये दुरावा झाला होता आणि जो दुरावा तुम्हाला तसा मान्य नव्हता, अचानक काही गोष्टी अशा झाल्या की तुम्हाला ती जागा किंवा ती नाती दूर ठेवावी लागली आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात एकटेपणा जो आला होता तर तो एकटेपणा आता दूर होणार आहे. तुम्ही सगळ्यांबरोबर मिळून पुढे जात आहात, सगळ्यांना घेऊन तुमची प्रगती करत आहात आणि ह्या सगळ्यात सगळ्यांचं प्रोत्साहन तुम्हाला मिळणार आहे. सगळे तुमचं कौतुक करतील.
आणि जो एकटेपणा तुम्हाला त्रास देत होता, तुम्हाला असं वाटत होतं की आता ही अवघड वाट कधी संपणार आहे, तर तिथे आता तुमच्या सोबत अनेक लोक असतील आणि तुमचं सुख दुःख तुम्ही अनेकांबरोबर वाटून आपलं आयुष्य अजून सुंदर कराल. फाय ऑफ कपचं आणि फाय ऑफ सॉर्ड्सचं हे कार्ड सांगतंय की जिथे नात्यात तुम्हाला दगा मिळाला किंवा काही अशा गोष्टी घडल्या की ज्यामुळे तुम्हाला दुःख झालं आणि हे जे दुःख झालं, ही जी नाती तुटली म्हणा किंवा जो दुरावा निर्माण झाला, यामुळे काही वाद झाले, भांडणं सुद्धा झाली आणि त्रस्त वातावरण होतं जिथे अनेक विचार तुम्हाला त्रास देत होते. असं का झालं, असं एखाद्या व्यक्तीने का केलं, असे बरेच विचार, असे बरेच प्रश्न तुम्हाला पडत होते. तर अशा वाईट स्थितीमध्ये जे तुम्ही होतात तिथे तुमची स्थिती सुधारत आहे, तुम्हाला आता सहकार्य मिळणार आहे किंवा नाती चांगली होत आहेत आणि त्यामुळे सग एकंदरीतच सगळ्या बाजूने एक सकारात्मक वातावरण आहे आणि तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळण्यासाठी ह्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्ही मेहनत घेत होता, तुम्ही बरंच काही करत होतात, पण जे प्रेम मिळत नव्हतं किंवा जो एकटेपणा आला होता तर तो एकटेपणा दूर होत आहे, प्रेम मिळत आहे आणि यामुळे तुमचं यश तुम्ही साजरं करू शकत आहात. आता या टी लीफच्या कार्ड्सद्वारे आपण पाहूया तुमच्यासाठी काय ऊर्जा आहे. Ladder, elephant. लॅडरचं कार्ड सक्सेसच्या कार्डच्या तिथे आहे आणि एलिफंटचं कार्ड तुम्ही ज्या यात्रेवर आहात तिथे तुम्हाला एखादी अशी संधी मिळेल की ज्या संधीमुळे तुम तुम्हाला एक जी गोष्ट अवघड आहे इतरांसाठी ती तुमच्यासाठी सोपी होईल आणि तुम्ही फार कमी वेळात त्या गोष्टी प्राप्त कराल.
आणि जे काही तुमच्या आयुष्यात झालं त्या गोष्टींनी तुम्हाला ज्ञानी बनवलेलं आहे. यामुळे काय होणार आहे की जी तुमची यात्रा आहे ती सोपी होणार आहे. तुम्हाला अनेक गोष्टी सहज कळतील, कारण तो अनुभव तुम्हाला मिळालेला आहे. ज्या गोष्टी शिकून तितक्या सहज कळत नाहीत किंवा नुसतं पुस्तकी ज्ञान आपल्याला कधी-कधी काही गोष्टी अवघड वाटतात, पण तुमच्याकडे अनुभव असल्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला सोप्या वाटतायत आणि तुम्ही योग्य प्रकारे त्या हाताळू शकताय आणि तुमचं यश त्यामुळे सहज झालं आहे. तुम्ही जे पुढे जात आहात, तुमची जी काही प्रगती होत आहे त्यामधले अडथळे दूर झालेले आहेत. कारण अडथळे आले तरी त्या स्थितीला कसं हाताळायचं ह्याचं ज्ञान, ह्याचा अनुभव तुम्हाला प्राप्त झालेला आहे. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. या रीडिंगद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.